नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक करणार आहोत.
प्रकार पहिला.
कोणत्याही सुवासिक तांदळाचा वापर न करता रेशनिंगच्या तांदळाचा वापर करून मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी नवशिके असतील, पहिल्यांदा मोदक करत असतील, बॅचलर्स असतील ते देखील अगदी सहज करू शकतात. उकड काढायची सर्वात सोपी पद्धत कोणती, कळ्या पाडता येत नसतील तर मोदक कसे करायचे, मोदक वाफवताना कोणती काळजी घ्यावी, या सर्व गोष्टी मी सविस्तरपणे सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलंय. तूप गरम झालं की पाऊण वाटी ओला नारळाचा चव घेतलाय. ओला नारळाचा चव आहे तो एक ते दोन मिनिटभर त्याचा ओलसरपणा निघून जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीत परतून घेतल्यामुळे खोबऱ्याचा कच्चेपणा देखील निघून जातो आणि त्यामध्ये मॉइश्चर असतं, ज्यामुळे सारणाला पाणी सुटतं, ते जास्त दिवस टिकत नाही, ते निघून जाईल. खोबरं परतून घेतलं की त्यामधलं सर्व मॉइश्चर निघून जातं, मोदकाला पाणी सुटत नाही आणि मोदक दहा ते पंधरा दिवस सहज स्टोअर करता येतात. खोबरं हलकंसं परतून झालं की त्यामध्ये गूळ घालून घ्यायचंय.
पाऊण वाटीला थोडं कमी
गूळ सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचंय. सारण तयार करताना महत्त्वाची टिप, जेव्हा आपण गूळ घालतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. गूळ वितळलं की मंद आचेवरती सारण तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीत केल्यामुळे सारण लवकर तयार होतं. छोटा एक चमचा वेलची पावडर घालायची आणि आवडीचा सुकामेवा घालून घ्यायचा आहे. सुकामेवा नाही घातला तरी चालेल. इथे आपलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात त्यामध्ये ओलसरपणा नाहीये, किती मोकळं मोकळं सारण तयार झालेलं आहे. असं सारण केलं की मोदकाला पाणी देखील सुटत नाही आणि मोदक दहा ते पंधरा दिवस अगदी सहज स्टोअर करता येतात. सारण तयार झाला, गॅस बंद करून घ्यायचंय आणि उकड तयार करायला घ्यायची. त्यासाठी इथे मी रेशनिंगचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनिंगचा तांदूळ घेताना नवीनच तांदूळ घ्यायचा, जास्त जुना तांदूळ असतो तो घ्यायचा नाही. तांदूळ धुवून सुकवून अगदी बारीक दळून आणायचा. मोदकाची उकड करण्यासाठी अजिबात तांदळाचं पीठ जाड नसलं पाहिजे, अगदी बारीक तांदळाचं पीठच हवं आहे. तुम्ही आंबेमोहर किंवा सुवासिक तांदूळ असतो तो सुद्धा घेऊ शकता किंवा अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ आणि अर्धा किलो रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल. दीड कप इतके मी तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. आता त्याची उकळ काढायला घ्यायची. त्यासाठी एका टोपामध्ये
दोन ग्लास पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच पुढचे साहित्य घालून घ्यायचे.
मोदक अगदी पांढरे शुभ्र व्हावे यासाठी
चार चमचे दूध घालून घ्यायचे. उकड काढताना पाण्यात किंचित साखर घाला. मोदक खाताना पारी चवीला छान लागते. मी साखर घातली आहे पण ती क्लिप माझ्याकडून स्किप झाली आहे.
मोदकाचं पीठ मऊ व्हावं, त्याला छान शाईन यावी यासाठी फक्त एक चमचा तूप घालायचा आहे. तुम्ही स्किप केलं तरी चालेल.
यामध्ये अगदी एक चिमटीभर मीठ घालायचं आहे. गुळामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं ते, त्यामुळे मीठ कमीच घालायचे. गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते.
पलितेच्या उलट्या बाजूने मिक्स करून घ्यायचे.
दूध घातल्यामुळे मोदक पांढरे शुभ्र तर होतातच, त्याहूनही ते अगदी मऊ लुसलुशीत देखील होण्यास मदत होते. तुम्ही संपूर्ण पाणी किंवा संपूर्ण दुधाचा वापर सुद्धा करू शकता. याला एक उकळी येऊ द्यायचे. एक उकळी आली की त्यानंतर तांदळाचं पीठ घालून घ्यायचे. थोडं थोडं करून पीठ घालायचे आणि त्याच्या गुठळ्या मोडत जायचे. सर्व पीठ एकाच वेळेस घातलं तर गुठळ्या मोडण्यास आणखी वेळ लागतो, त्यामुळे थोडं थोडं करून पीठ घालून घ्यायचे. थोडं पीठ घालून आधी मी मिक्स करून घेतले आणि आता उरलेलं पीठ घालून सुद्धा मी मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आणि हे असंच दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. असंच झाकून ठेवलं की पीठ वाफेवरती आणखी छान फुलतं.
तसंच मोदक देखील मऊ लुसलुशीत होतातच आणि आणि मोदकाची पारीसुद्धा चिरली जात नाही.
पाच ते दहा मिनिटं झाले की उकड एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि गरम गरम असतानाच ते मळून घ्यायचे. घरात एखादी वाटी, पेला किंवा ग्लास असेल त्याने पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून हाताला देखील चटके लागणार नाही. गरम गरम असताना मळलं की पारी करताना मोदकाच्या कडांना चिरा जात नाही, पीठ लवकर मळलं जातं.
अशा पद्धतीमध्ये मोदकाचं पीठ तयार केलं की मोदक भरपूर दिवस मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात ते कडक होत नाहीत. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पीठ मळून तयार झालेलं आहे, याचे तुम्ही मोदक करू शकता किंवा मी तुम्हाला आणखी एक ट्रिक दाखवते जेणेकरून भरपूर दिवस मोदक अगदी मऊ राहतात.
पीठ हलकंसं थंड झालं की हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे. मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही मोदक केला तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही मोदक करत असाल तरी सुद्धा अगदी सहजपणे तुम्हाला मोदक करता येतील.
त्यासाठी पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गोळे घालून घ्यायचे. मिक्सर एक ते दोन वेळाच फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीत फिरवल्यामुळे ज्या गुठळ्या असतील त्या देखील सहज मोडल्या जातात आणि पीठ अगदी मऊ तयार होतं. सर्व पीठ मिक्सरला फिरवून घेतले, ते एका परातीमध्ये पुन्हा काढून घ्यायचे आणि पुन्हा एक ते दोन मिनिटभर ते मळून घ्यायचे. अशा पद्धतीमध्ये पीठ मळून घेतलं की अगदी मऊसूद पीठ तयार होतं आणि मोदकसुद्धा भरपूर दिवस मऊसूद राहतात.
इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात बोटाला चिकटत देखील नाही आहे. पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आणि त्याची पारी करायला घ्यायची आहे. पारी करण्याआधी बोटाला मी तूप लावून घेते. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल किंवा सुकं पीठ सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीत पारी अजिबात बोटाला चिकटत नाही, सहज मोदक करता येतो. तुम्हाला मी मोदक करून दाखवते.
आतल्या बाजूला दोन्ही अंगठे ठेवायची आणि उरलेली बोटं बाहेरच्या बाजूने ठेवायची आणि गोल गोल फिरवत पारी करून घ्यायची. जे नवशिके असतील, बॅचलर असतील, पहिल्यांदाच करत असतील ते सुद्धा अगदी सहज पद्धतीने मोदक करू शकतात. अशा सर्वात सोप्या पद्धतीमध्ये मी मोदक करून दाखवलेले आहेत. उकड काढण्याची सुद्धा जास्त मेहनत नाहीये आणि पारी सुद्धा तुम्ही अगदी सहज अशा पद्धतीमध्ये करू शकता. पारी जास्त जाड किंवा पातळ नसली पाहिजे. जास्त जाड पारी असली की खाताना पीठ पीठ लागतं आणि जर जास्त पातळ असली तर मोदक सहज फाटण्याची शक्यता असते. इथे तुम्ही बघू शकता किती सुबक अशी पारी तयार झालेली आहे. आता या पारीला कळ्या पाडून घ्यायच्यात. एका बोटाने बाहेर पुश करायचे आणि दोन बोटाने कळी पाडून घ्यायची. व्हिडिओ अजिबात फास्ट न करता मी तुम्हाला कळ्या पाडायला दाखवत आहे. अगदी सहज पद्धतीमध्ये अकरा कळीचा किंवा एकवीस कळीचा मोदक तुम्ही करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर थोड्या लांब लांबच कळ्या पाडून घ्या. जसे तुम्ही मोदक करत जाल तसे तुमचे मोदक आणखी सुंदर होत जातील. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर कळ्या पाडलेल्या आहेत. आता यामध्ये सारण भरून घ्यायचे. भरपूर सारं सारण भरून घ्यायचे. दोन चमचे एवढं सारण मी भरून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटेल की सारण जास्त असलं की मोदक बंद कसा करायचा. सारण जास्त असलं तरी सुद्धा तुम्ही कसा मोदक सहजपणे बंद करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. मोदक बंद करताना सर्व कळ्या एकत्र घेत जायच्या आणि सारण वरती येत जातं तसं तसं ते बोटाने खाली करत जायचं, जेणेकरून सहज पद्धतीमध्ये तुम्ही मोदक बंद देखील करू शकता. कळ्या सुद्धा मिटत नाही आणि मोदक सुद्धा अगदी सुबक सुंदर असा तयार होतो. मोदकाचं नाक अगदी टोकेरी करून घ्यायचं आणि तयार झाला आपला सुंदर सुबक पांढरा शुभ्र मोदक. कळ्या अगदी थोड्याशा चपट्या झालेल्या वाटत असतील तर त्या बोटाने अशा पद्धतीमध्ये सरळ करून घ्यायच्या. तुम्हाला जर उकड न काढता मोदक करायचे असतील तर त्या व्हिडिओची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. उकड न काढता केलेले आहे ते मोदक, पण कोणाला खायला दिलात तर कळणार सुद्धा नाही की त्या मोदकांना उकड काढली नाही आहे. अगदी चवीला अप्रतिम लागतात. दिसण्यात सुद्धा पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात. जर तुम्हाला मोदकाला कळ्या पाडता येत नसतील तर तुम्ही मोदकाला कळ्या न पाडता साच्याचा वापर न करता सुद्धा सुबक सुंदर मोदक कसा करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. आधीप्रमाणेच पारी तयार करून घ्यायची. पारी सुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात त्याला चीर गेलेली नाही आहे. पारीमध्ये भरपूर सारं सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर मोदक बंद करून घ्यायचा. कळ्या पाडून मोदक बंद करायची गरज नाहीये, असंच सहजपणे तुम्ही मोदक बंद करून घेऊ शकता. मोदक बंद करून घेतला की ज्या कळ्या पडलेल्या असतील त्या सर्व मिटवून घ्यायचा. मोदकाचा नाक असतो तो छान टोकेरी असा तयार करून घ्यायचा. मोदक हाताने सरळ करून घ्यायचा. जर तुम्हाला पारी करता येत नसेल तर लाटणीच्या सहाय्याने पारी लाटून घ्यायची आणि त्यानंतर अशा पद्धतीमध्ये मोदक करून घ्यायचा. जास्तीचं पीठ असेल ते काढून टाकायचं आणि त्यानंतर मोदकाला कळ्या पाडायला घ्यायच्या. त्यासाठी पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्या मागच्या बाजूने अलगद हाताने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
जास्त जोर देऊन करायचं नाहीये, नाहीतर मोदक फाटू शकतो.
तुम्ही जर रेशनिंगच्या तांदळाचे किंवा बासमती तांदळाचे मोदक करणार असाल तर त्यामध्ये एक चमचा साबुदाणा घाला, जेणेकरून पिठाला चिकटपणा येईल आणि मोदकाची पारी करताना ती चिरली जाणार नाही.
अशा पद्धतीमध्ये चमच्याच्या सहाय्याने तुम्ही अकरा कळीचा किंवा एकवीस कळीचा मोदक सुद्धा सहज करू शकता. कोणाला कळणार देखील नाही की साच्याचा वापर न करता हा मोदक केलेला आहे. हाताच्या सहाय्याने मोदकाला आकार देऊन घ्यायचा आहे. सुबक सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीमध्ये उरलेले मोदक सुद्धा करून घ्यायचे.
जर तुम्हाला पारी देखील करता येत नसेल तर त्यासाठी सुद्धा एक सोपी पद्धत दाखवलेली आहे. पोलपाटाला आणि लाटणीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं किंवा सुकं पीठ लावलं तरी चालेल. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो गोल असा छान लाटून घ्यायचा. व्यवस्थित गोल पारी जर तुम्हाला लाटता येत नसेल तर वाटीने किंवा एका झाकणाने तुम्ही गोल करून घ्या. इथे पारी तयार झालेली आहे. आधीप्रमाणेच यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या जरी हाताने जमत नसतील तर दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या सहाय्याने तुम्ही कळ्या पाडून घेऊ शकता.
बऱ्याचदा असं होतं की पहिल्यांदा मोदक करतो तर उकड करायची भीती वाटते, ते व्यवस्थित होईल की नाही, मोदकाला कळा पाडता येतील की नाही, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
अगदी सहज पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा जरी मोदक करत असाल तरी सुद्धा बॅचलर्स असतील किंवा नवशिके असतील ते सुद्धा मोदक करू शकतील.
उर्वरित मोदक करून तयार झालेले आहेत. सर्व मोदक दिसायला सुंदर सुरेख दिसत आहेत. उकड व्यवस्थित तयार झाली की मोदक देखील अगदी सहजपणे तयार करता येतात. एका टोपामध्ये दीड ग्लास पाणी घेतले. पाण्याला उकळी आली की त्यावरती एक चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून घ्यायचे. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर त्याऐवजी तुम्ही एखादं सुती कापड सुद्धा ओलं करून ते ठेवू शकता किंवा हळदीचं पान सुद्धा वापरू शकता. तेही नसेल तर चाळणीला तुपाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून मोदक चाळणीला चिकटणार नाहीत.
इथे मी सुती कापड घेतलेला आहे. जर तुम्ही कापड ओलं करून नसेल घेतलं तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि मोदक हे पाण्याला फक्त टच करून घ्यायचं. संपूर्ण मोदक पाण्यामध्ये बुडवायचा नाही. अशा पद्धतीत केल्यामुळे मोदक कपड्याला चिकटत देखील नाही.
मोदक वाफवताना ही टीप लक्षात ठेवा. मोदक वाफवत असताना ते फक्त दहा मिनिटंच वाफवून घ्या. त्यापेक्षा जास्त वेळ मोदक कधीच वाफवून घेऊ नका, नाहीतर ते जास्त वाफवले जातात आणि जास्त वाफवल्या गेल्यामुळे त्यांच्यामधला रस बाहेर येऊ शकतो. त्यावरती एक ताट ठेवून घ्यायचे आणि दहा मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. दहा मिनिटं झाली की झाकण काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट मोदक वाफवले गेलेले आहेत. सर्व मोदक इथे तयार झालेले आहेत.
प्रकार दुसरा.
तांदळाचं पीठ न वापरता, उकड न काढता, कोणतीही जास्तीची मेहनत न घेता झटपट तयार होणारे गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक करणार आहोत. मोदक करण्याची सुरुवात पीठ तयार करण्यापासून करायची आहे. कुकरच्या डब्यामध्ये एक कप पाणी घेतलंय, त्यामध्ये अर्धा कप दूध घालायचे. दूध घातल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात.
तुम्ही नाही घातलं तरी चालेल. संपूर्ण पाणी घालून सुद्धा तुम्ही मोदक करू शकता. फक्त एक छोटा चमचा तूप घालायचा आहे, जास्त तूप घालायचं नाही. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे एक चिमटी मीठ घालायचं आहे. दूध, मीठ, तूप सर्व मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ज्या कपाने पाणी घेतलं होतं त्याच कपाने एक कप रवा घेतलाय. रवा जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, त्याच्या अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय, अजिबात त्याच्या गुठळ्या नाही राहिलेल्या आहेत. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून घेतले. त्यानंतर कुकरची जी जाळी असते ती ठेवून घेतली आणि कुकरचा डब्बा त्यामध्ये ठेवून घेतलाय. झाकण लावून घ्यायचंय आणि त्यावरती शिट्टी लावायची. फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची, त्यापेक्षा जास्त शिट्ट्या नाही काढायच्या आहेत. जोपर्यंत कुकर होतोय तोपर्यंत सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतले. त्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घेतले. ओलं खोबऱ्याचा ओलसरपणा जाईपर्यंत एक मिनिटभर ते परतून घ्यायचे. एक मिनिटभर ओलं खोबरं परतून घेतलं की त्याचा सर्व ओलसरपणा निघून जातो. त्यामुळे सारण देखील छान मोकळं असं तयार होतं, अजिबात ते चिकट होत नाही आणि मोदक दहा ते पंधरा दिवस सहज स्टोअर करता येतात. ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा, तुमचं सारण देखील परफेक्ट तयार होईल. एक मिनिटभर खोबरं परतून झालंय. आता त्यामध्ये पाऊण कपला थोडी जास्त गूळ घेतलेला आहे. थोडं जास्त गूळ का घेतले हे मी तुम्हाला पुढे सांगेन. खोबऱ्यामध्ये गूळ घालून घ्यायचे, मध्यम आचेवरती खोबरं वितळवून घ्यायचे. खोबरं वितळल्यानंतर मंद आचेवरती परतून घ्यायचे. असं कमी जास्त आचेवरती परतत राहिल्यामुळे सारण लवकर तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. गूळ विरघळलेला आहे, सारण थोडंसं सुकलेलं आहे, पण अजूनही तितपत सारण तयार झालेलं नाही आहे. ओलसर आणि चिकट असं सारण दिसत आहे. हे सारण पूर्णपणे कोरडं व्हावं, पंधरा ते वीस दिवस सहज टिकावं यासाठी यामध्ये एक खास पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे तीन चमचे रवा. रवा घालताना तो एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि मगच घालायचा आहे. रवा गुळामधलं जास्तीचं पाणी शोषून घेतं आणि सारण व्यवस्थित मोकळं होण्यास मदत होते. त्यामुळेच मी गूळ थोडंसं जास्त घातलं होतं. सारण ओलसर असलं की मोदक जास्त दिवस टिकत नाही, त्यांना पाणी सुटतं आणि मोदक खाताना त्यातला सर्व रस बाहेर येतो. त्यामुळे अशा पद्धतीमध्ये रवा घालून सारण एकदा नक्की करून बघा, तुमचे मोदक देखील पंधरा ते वीस दिवस अगदी सहज टिकतील. सारण तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आणि सुकामेवा घालून घ्यायचा आहे. सुकामेवामध्ये काजू, बदाम आणि मनुके घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा घालू शकता. वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद करून घ्यायचंय. सारण इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात ओलसर नाहीये, किती मोकळं मोकळं सारण तयार झालेलं आहे. थंड झाल्यावरती हे आणखी मोकळं होईल. कुकर सुद्धा थंड झालेला आहे. झाकण काढून घ्यायचंय.
तांदूळ धुवा, सुकवा, त्याचं पीठ तयार करा, त्यानंतर त्याची उकड व्यवस्थित येईल की नाही या सर्व गोष्टीचं टेन्शनच नाही. अशा पद्धतीमध्ये झटपट तुम्ही मोदकाचं पीठ तयार करू शकता. तुम्ही ते बघू शकता, एका चमच्याच्या साहाय्याने मोकळं करून घ्यायचे. अगदी त्याचा वड्या पडत आहेत. हे संपूर्ण गार करून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्याने डब्यामधून पीठ मोकळं करून घ्यायचे. रव्याचे मोदक म्हटलं तरी पण उकड काढणं हे आलंच, पण या सर्वात सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही रव्याचे मोदक एकदा नक्की करून बघा. इथे सर्व मोकळं करून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण थंड करून घ्यायचे. अजिबात तुम्हाला हे गरम गरम मळायची देखील गरज लागणार नाही. अशा खास पद्धतीने तुम्हाला हे करून दाखवतेय. अशा पद्धतीमध्ये मोदक केले की मोदक खाताना अगदी मऊ लुसलुशीत लागतात. कोणाला कळणार देखील नाही की हे उकड न काढता, पीठ न मळता मोदक केलेले आहेत. अगदी सहज तयार होतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून पीठ घालून घ्यायचे. जास्त पीठ एकाच वेळेस घालायचं नाही. पीठ गरम असताना देखील घालायचे नाही, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि मोदक चिकट होतात. दोन ते तीन वेळास मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्यायचे. जास्त मिक्सरला फिरवायचे नाही. सर्व पीठ ताटामध्ये काढून घ्यायचे. मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून तुम्ही जर मोदक केलात तर तुमचे मोदक अगदी परफेक्ट तयार होतील. तुम्ही पहिल्यांदा जरी देखील मोदक करत असाल तरी सुद्धा अगदी सहज मऊ लुसलुशीत मोदक तुम्हाला करता येतील. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि सर्व पीठ एकसारखं करून घ्यायचं. अजिबात जास्त वेळ लागत नाही. एका मिनिटाच्या आतच मौसूद गोळा मळून तयार होतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मौसूद पिठाचा गोळा तयार झालेला आहे. याची अगदी सहज मोदक तुम्हाला करता येतील. अजिबात हाताला चिकटत देखील नाही आहे. जास्तीचं तूप किंवा तेल लावायची देखील गरज नाही. सारण देखील तुम्ही बघू शकता किती मोकळं मोकळं तयार झालेलं आहे. अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिलेला नाहीये. हे सारण पंधरा ते वीस दिवस अगदी सहज टिकतं. मोदक करून ठेवले की ते खाण्याच्या आधी गरम करून घ्यायचे. कुकरमध्ये एक वाफ काढून घेतली की मोदक खाताना असे वाटतात की आत्ताच ताजे केलेले आहेत. मोदकाला पाणी सुटत नाही आणि मोदकाची चव सुद्धा बदली होत नाही. आता मोदक करायला घेऊया. मी तुम्हाला तीन पद्धतीमध्ये मोदक करून दाखवणार आहे. सर्वात पहिला आपण नेहमी करतो त्या पद्धतीमध्ये, म्हणजे मोदकाला कळ्या पाडून. बोटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि ते पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचंय. त्याची पारी तयार करून घ्यायची. पारी करत असताना ती जास्त पातळही नाही करायची आणि जास्त जाडही नाही करायची. जास्त पातळ केली तर मोदक फाटण्याची शक्यता असते आणि जास्त जाड केली तर मोदक खाताना पीठ पीठ लागतं. पारी तयार केल्यावरती तुम्ही बघू शकता अजिबात त्याला चीर गेलेली नाही आहे. याचा अर्थ आपला पीठ व्यवस्थित तयार झालेला आहे. मोदकाच्या पारीमध्ये आता सारण भरून घ्यायचे आणि त्याला कळ्या पाडून घ्यायचेत.
व्हिडिओ अजिबात फास्ट न करता अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला कळ्या पाडून दाखवते. एक बोट आतमध्ये आणि दोन बोटं बाहेर अशा पद्धतीमध्ये कळ्या पाडून घ्यायचेत. कळ्या पाडत असताना ते खालतून ते वरपर्यंत पाडून घ्यायचेत, जेणेकरून मोदक बंद करताना त्या मिटणार नाहीत. तुम्हाला जितक्या कळ्या काढता येत असेल तितक्या कळ्या काढून तुम्ही मोदक करून घ्या. आता इथे माझ्या मोदकाला कळ्या पाडून झालेल्या आहेत. तुम्ही मोदकाला कळ्या पाडल्यानंतर सारण भरू शकता किंवा आधीच सारण भरून घेतलं तरी चालेल. मला थोडं सारण कमी वाटलं त्यामुळे मी आणखी सारण भरून घेतलंय. आता मोदक बंद करून घ्यायचे. हलक्या हातावरती मोदक गोल गोल फिरवत बंद करायचे. अगदी जोरात दाबून बंद नाही करायचा, नाहीतर सर्व कळ्या मिटून जातील. मोदक बंद करून झाला की त्याचा वरचा भाग टोकेरी करून घ्यायचा, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आणि मोदकाच्या कळा आहेत त्या पूर्ण व्यवस्थित करून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकता माझा पहिला मोदक तयार झालेला आहे. वरचं जास्तीचं पीठ काढून घेतलंय आणि मोदकाला हाताने गोल गोल करून आकार देऊन घ्यायचे, जेणेकरून मोदक दिसण्यात आणखी परफेक्ट असा दिसतो. अजिबात जास्त पातळ किंवा जाड असा मोदक झालेला नाही आहे. दिसायला अगदी सुबक सुंदर मोदक दिसतोय. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीमध्ये मोदक करून दाखवते. जे नवशिक्या असतील, मोदकाच्या कळ्या पाडता येत नसतील त्यांच्यासाठी ही पद्धत. त्यासाठी पुन्हा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे, त्याला तूप लावून घ्यायचंय आणि त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीमध्ये अजिबात मोदकाला कळ्या पाडण्याची गरज नाही. मोदक असं वाटतो की मोदकाच्या साच्यामध्येच तयार केलेला आहे. पारी तयार करून झाली, त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर मोदक बंद करून घ्यायचा. साडीला जशा निरा पाडतो त्या पद्धतीमध्ये लांब लांब अशा कळ्या पाडून घ्यायच्या. अजिबात व्यवस्थित कळ्या पाडायची गरज लागत नाही. मोदक अशा पद्धतीमध्ये बंद करून घ्यायचा आहे. मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. ज्या कळ्या पडलेल्या असतील त्या सुद्धा मिटवून घ्यायच्यात. गोल गोल फिरवत हाताने सर्व आलेल्या कळ्या सुद्धा मिटवून घ्यायच्यात आणि गोल गरगरीत मोदक तयार करून घ्यायचे. येथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये मोदकाच्या ज्या दिसत होत्या त्या कळ्या मी काढून टाकल्यात आणि जास्तीचं वरचं टोकाचं सारण सुद्धा काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका टूथपिकच्या साहाय्याने याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. टूथपिकची उलटी बाजू असते त्याने मोदकाला हलक्या हाताने कळ्या पाडायच्या आहेत. अगदी जोरात सुद्धा नाही, नाहीतर मोदक फाटू शकतो. त्यामुळे अगदी हलक्या हाताने एकवीस कळ्यांचा मोदक सुद्धा तुम्ही करू शकता. कळ्या न पाडता, साच्याचा वापर न करता हातानेच एकवीस कळ्यांचा मोदक तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे टूथपिक नसेल तर पोहे खाण्याचा चमचा असतो, त्याच्या उलट्या बाजूने तुम्ही अशा कळ्या पाडून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता अगदी सहज झटपट एकवीस कळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. करायला देखील सोपा आहे. वरचा जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आणि टोकेरी असं नाक त्याचं तयार करून घ्यायचं.
दुसऱ्या पद्धतीमध्ये मोदक सुद्धा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला तिसरी पद्धत दाखवते. तिसऱ्या पद्धतीमध्ये तुम्हाला पारी करायची गरज नाही आणि कळ्या देखील पाडायची गरज नाही. अगदी सहज पद्धतीमध्ये तुम्ही मोदक करू शकता. तुम्ही जर पहिल्यांदा मोदक करत असाल तरी सुद्धा अगदी सहज गोल गरगरीत मोदक तयार करू शकता. मोदक करण्यासाठी प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्यावरती तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तुपाचा हात लावून झाल्यानंतर पिठाचा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने प्लास्टिकची शीट ठेवून ते बंद करून घ्यायचे. आता हा गोळा तुम्ही लाटून देखील घेऊ शकता किंवा अशा पद्धतीमध्ये ताटली ठेवून हलक्या हाताने त्याला प्रेस करून घ्या, म्हणजे एकसारखी पारी तयार होईल. तुम्ही ते बघू शकता, अजिबात जास्त जाड किंवा पातळ पारी झालेली नाही आहे. परफेक्ट पारी तयार झालेली आहे. अजिबात वळायची किंवा लाटायची देखील गरज नाही. त्यानंतर छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये पारी ठेवून घ्यायची. हलक्या हातावरती पारी ठेवायची, ती अजिबात फाटली नाही पाहिजे किंवा तिला चीर देखील नाही गेली पाहिजे. व्यवस्थित त्या वाटीमध्ये पारी सेट करून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये सारण भरून घ्यायचंय. सारण जास्त देखील भरू नका किंवा अगदी कमी सारण देखील भरू नका. सारण भरून झालं की मोदक बंद करून घ्यायचा आहे. त्यासाठी अगदी हलक्या हातावरती साडीला निऱ्या पाडतो तसा थोडा थोडा अंतर ठेवून मोदकाला सुद्धा निऱ्या पाडून घ्यायचेत, म्हणजेच कळ्या पाडून घ्यायचेत. अशा पद्धतीमध्ये केल्यामुळे मोदक बंद करायचं सुद्धा टेन्शन नाही. अगदी सहज मोदक बंद देखील होतो आणि सोप्या पद्धतीमध्ये मोदकाला कळ्या सुद्धा पाडता येतात. इथे तुम्ही बघू शकता, कळ्या पाडता पाडता मोदक बंद देखील झालेला आहे. अगदी सुबक सुंदर कळ्या देखील पडलेल्या आहेत. मोदक वाटीच्या बाहेर काढून घ्यायचा. टोकाला जास्तीचं पीठ असेल तर ते सुद्धा काढून घ्यायचं. मी तुम्हाला तीन पद्धतीमध्ये मोदक करून दाखवलेला आहे. तुम्हाला कोणती पद्धत सर्वात जास्त आवडली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. अशाच पद्धतीमध्ये सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. या मोदकावरती सजवण्यासाठी तुम्ही केसर सुद्धा लावू शकता किंवा नाही लावला तरी चालेल. आता मोदक वाफवून घ्यायचे. एका टोपामध्ये दीड ग्लास पाणी उकळून घेतले, त्यावरती एक चाळणी ठेवायचे. चाळणीमध्ये सुती कपडा ओला करून ठेवायचे. तुम्ही केळीचं पान किंवा हळदीचं पान सुद्धा ठेवू शकता. काहीच नसेल तर चाळणीला तूप किंवा तेल लावून घ्या. आता मोदक चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. पण हे रव्याचे मोदक असल्यामुळे वाफवल्यावरती ते फुलतात, त्यामुळे मोदक ठेवताना ते एकमेकांपासून थोड्या अंतरावरती ठेवायचे, जेणेकरून वाफवल्यानंतर ते फुलले की एकमेकांना चिकटणार नाही. इथे तुम्ही बघू शकता, मी मोदकाच्या सजावटीसाठी केसरचे काड्या लावून घेतलेल्या आहेत. रवा सुद्धा शिजवून घेतला, त्यामुळे मोदक वाफवायला जास्त वेळ लागत नाही. फक्त सात ते आठ मिनिटात झाकण ठेवून मोदक वाफवून घ्यायचे. जास्त वेळ जर मोदक वाफवले तर ते चिकट होण्याची शक्यता असते.
मोदक वाफवत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. मोदक जर जास्त वेळ शिजले तर ते चाळणीला किंवा कपड्याला चिकटून फाटू शकतात. इथे तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झालेली आहेत. मोदक शिजले की नाही हे कसं ओळखायचं? बोट लावून बघितलं, बोटाला पीठ चिकटत नाहीये म्हणजे मोदक वाफवले गेलेले आहेत. शिजवण्याच्या आधीचे मोदक तुम्ही बघू शकता आणि शिजल्यानंतरचे मोदक तुम्ही बघू शकता. तुम्हालाच फरक कळत असेल की मोदक कसे फुलले गेलेले आहेत. त्यामुळे मोदक वाफवत असताना एक काळजी जरूर घ्या, जर रवाच्या पिठाचे मोदक असेल तर सात ते आठ मिनिटाच्या वरती मोदक वाफवू नका आणि जर तांदळाच्या पिठाचे मोदक असतील तर फक्त दहा मिनिटच मोदक वाफवून घ्या. मोदक काढून घेतलेले आहेत. सर्व सुबक सुंदर मोदक तयार झालेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते, त्याआधी तुम्ही बघू शकता किती सुरेख दिसतोय मोदक. मोदक तोडताना सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत दिसत आहे. भरपूर सारण देखील भरलेलं आहे. अजिबात मोदक पोकळ दिसत नाहीये. मोदक तोडताना सुद्धा अगदी सहज तुटला गेलाय, जेणेकरून कळतं की किती मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेला आहे. हे मोदक असेच खायला सुद्धा चविष्ट लागतात, पण जर तुम्हाला आवडत असेल तर या मोदकावरती तुपाची धार सोडा आणि गरमागरम मोदक खा. या मोदकाचे वैशिष्ट्य असं की हे रव्याचे मोदक आहेत, हे कोणाला खायला दिलं तर कळणार देखील नाही. तांदळाच्या मोदकासारखेच पांढरे शुभ्र आणि चवीला अप्रतिम मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या लक्षात ठेवून तुम्ही मोदक करा. तुमचे मोदक देखील जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी सुद्धा अगदी परफेक्ट तयार होतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.